मित्रांनो, आजची सुंदर कथा वडील. एक मुलगा आपल्या म्हाताऱ्या वडिलांना एका मोठ्या आलिशान हॉटेलमध्ये जेवणासाठी घेऊन गेला. वडील खूपच म्हातारे झाले होते. जेवताना त्यांच्या शर्टवर, पॅन्टवर अन्न पडत होते. हॉटेलमध्ये बाकीचे जेवणारे लोक त्यांच्याकडे किळसवाण्या वृत्तीने बघत होते. मुलगा मात्र शांत होता. जेवण झाल्यानंतर मुलगा वडिलांना वॉशरूममध्ये घेऊन गेला. त्यांच्या कपड्यावर पडलेले अन्न साफ केले, डाग धुतले, कंगव्याने त्यांचे केस केले, त्यांना चष्मा घातला आणि सर्व तो प्रेमाने, आपुलकीने करत होता. जेव्हा दोघे वॉशरूममधून बाहेर आले तेव्हा सगळी लोक त्यांच्याकडे बघत होती. काही लोकांचे म्हणणे होते की म्हाताऱ्याला धड जेवता येत नाही तर गप्प घरी बसायचे ना, जेवता येत नाही तर घरी गप्प बसायचे ना. काही लोक म्हणत होती, पब्लिकमध्ये अशा विचित्र लोकांना कोण आणूच कसे शकेल. काही लोक म्हाताऱ्या वडिलांची खिल्ली उडवत होते. मुलाने शांतपणे जेवणाचे बिल दिले आणि वडिलांना घेऊन जाऊ लागला. तेवढ्यात हॉटेलमध्ये बसलेल्या लोकांपैकी एक ज्येष्ठ व्यक्ती ओरडते, तू काहीतरी मागे सोडून चालला आहे असे तुला वाटत नाही का? मुलगा म्हणाला, नाही काका, मी काहीच सोडून चाललो नाही. तेव्हा ती ज्येष्ठ व्यक्ती म्हणते, तू सोडून चालला आहेस. ह्या जगातल्या प्रत्येक मुलासाठी एक धडा सोडून चालला आहेस. ह्या जगातल्या प्रत्येक बापासाठी एक धडा देऊन चालला आहेस. सगळीकडे नीरव शांतता पसरते. आपण लहान असताना आपले आई वडील प्रत्येक गोष्टीची काळजी घेतात. मग जेव्हा ते म्हातारे होतात तेव्हा आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.